नमस्कार मित्रांनो, तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे. आपण पाहिलं तर जवळजवळ नोव्हेंबरपासून बऱ्याच महिलांचे पैसे हे जमा झालेले नाहीत. याच्यामध्ये त्या महिलांचे पैसे का जमा झालेले नाहीत? एकतर 31 डिसेंबर 2025 पर्यंत त्या संबंधित महिलांनी eKYC केलेली नाही किंवा चुकीच्या पद्धतीने किंवा ज्यांचं वय कंप्लीट झालेलं असेल किंवा अशा इतर कारणांमुळे हे त्यांचे पैसे जमा झालेले नाहीत. आणि पूर्ण तुम्ही पात्र असून देखील जर तुमचे पैसे आले नसतील तर तुमचा अर्ज पडताळणीच्या यादीमध्ये आहे असा त्याचा अर्थ होतो. परंतु चुकीच्या पद्धतीने कोणाचाही अर्ज बाद केला जाणार नाही अशा पद्धतीची ग्वाही देखील मंत्री महोदयांनी दिलेली आहे. आता काल आपण पाहिलं तर दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी राज्य शासनाने एक निधी वितरणाबाबतचा GR काढलेला आहे. त्यांनी जो 25-26 वर्षासाठी जो काही जवळजवळ 3000 कोटींचा निधी वितरित करण्याला मान्यता दिली होती, त्यातील जवळजवळ 98.45 कोटी रुपयांच्या निधीला वितरित करण्याला मंजुरी दिलेली आहे. आता हा जो निधी येणार आहे तो जानेवारी 2026 या महिन्याचा निधी लवकरच पात्र महिलांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. आता ज्यांचं समजा नोव्हेंबरचं राहिलेलं आहे, डिसेंबरचं राहिलेलं आहे, तर अशांचे देखील एकत्रित येऊ शकतात. त्याच्यासाठी जी काय अपडेट आहे ती सध्या तरी शासनाकडून कोणतीही अधिकृतरित्या दिलेली नाही. परंतु जर तुमचा अर्ज पडताळणीमुळे पेंडिंगला ठेवला असेल आणि तुमचा जर हप्ता अजूनही आला नसेल आणि जर तुम्ही पात्र झाला तर मागील देखील हप्ते तुम्हाला येऊ शकतात. त्याच्यामुळे सध्या तरी जानेवारीचा जो जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तो लवकरच वितरित केला जाणार आहे. त्याच्यामुळे ज्या काही महिला पात्र असतील त्या महिलांच्या खात्यावरती येत्या 2 ते 4 दिवसामध्ये हे पैसे वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. धन्यवाद.